आता मग फ्रेंड्स, आता माझी तयारी झालेली आहे, विजूताईची पण तयारी झाली आणि दोन्ही मुलींची पण तयारी झालेली आहे आणि माझ्या ताईची पण म्हणजे मोठ्या ताईची पण तयारी झाली. तर तनिष्काला झोप येत होती म्हणून मग तिला अगोदर झोपून दिलं आणि तिचं नेहमीचंच आहे, जेव्हा पण आम्हाला काही कार्यक्रम करायचा असतो आणि तिची तयारी करून दिली ना तर ती खूप रडते. तर आखरी तिला झोपून दिलं. त्याच्यानंतर मग आता बघू, अगोदर आम्ही तुळशीचं लग्न लावू, त्याच्यानंतर मग आम्ही भाऊबीजीचा कार्यक्रम करू ती उठल्यानंतर. कारण की मागं पण म्हणजे कसं अकोटला असंच झालं होतं, आम्ही म्हणजे मी तिची छान तयार करून दिली पण कशाचं तिने पूर्ण भाऊबीजचा कार्यक्रम रडण्यातच गमावला, एक फोटो पण नाही तिने काही काढू दिला आम्हाला. म्हणून मग आता यावेळेस विचार केला की अगोदर तिची झोप होऊ देऊ, त्यानंतर मग आम्ही भाऊबीजचा कार्यक्रम करू. तर चला मग आता विजूताईची तयारी झालेली आहे. तर आता यावेळेस काय झालं माहिती आहे काय, तिने जी साडी आणली त्याचा ब्लाऊज छोटं झाला म्हणून मग तिला मी माझी साडी दिली आणि परफेक्ट झालं. म्हणजे मी तुझ्या एवढी साडी झाली का?
हो.
बापरे, मी आधी किती रोड होती बघून घ्या.
आता म्हणजे डिलिव्हरी मध्ये सुगत.
हा, डिलिव्हरीमध्ये मी खूप जाड झाली, म्हणजे बघून घ्या आम्ही दोघी बहिणीला सेम ब्लाऊज होत आहेत. <laughs> तर चला आता अशा प्रकारे मी ही साडी वेअर केलेली आहे माझी पर्पल कलरची आणि ताईनी ग्रीन कलरची केलेली आहे साडी वेअर आणि ताईनी चॉकलेटी कलरची. तर चला आता लवकर करू, कारण की मग तनिष्का उठल्यानंतर मग आम्हाला भाऊबीजेचा कार्यक्रम करायचा आहे. तर इकडे आता स्वयंपाक पण ऑलमोस्ट रेडी आहे. ताईनी कणिक भिजवून ठेवलेली आहे कारण की आम्हाला छोलेपुरी बनवायची आहे, तर छोले पण रेडी आहेत कढईमध्ये. त्याच्यानंतर इकडे बासुंदी पण रेडी करून ठेवली, कणिक ताईनी भिजवून ठेवलेली आहे इथे. तर तुळशीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग तनिष्का उठली तर ठीक, नाही तर मग आम्ही आहे ना काय म्हणतात त्याला पुऱ्या करून घेऊ, त्याच्यानंतर मग जेवण करू आणि शांततेत मग तनिष्का उठल्यानंतर भाऊबीजीचा कार्यक्रम करू. तर चला तुम्हाला छोले पण दाखवून देते मी कसे बनवले. ॲक्च्युली मी इथे नव्हती जेव्हा ताईने छोले बनवले ते. वाव, यम्मी यम्मी छोले. तर चला आता सर्व रेडी आहे, फक्त पुऱ्या आहेत, तर पुऱ्या आम्ही नंतर बनवू आता. चला मग आता ताईने कशी तयारी केली आहे हे तुम्हाला दाखवते मी. तर ताईने अशा प्रकारे तयारी केलेली आहे आणि तुळशी मातेला छानशी अशी साडी वेअर केलेली आहे. नैवेद्य पण रेडी आहे, नंतर फराळाचं ठेवलं आणि सर्व रेडी आहे. फक्त आता काय राहिलं, आरती ताई?
नाही, मंगलाष्टक म्हणू.
हा ना, मंगलाष्ट झाल्यानंतर मग आरती बस तेव्हाच आहे ना. ठीक आहे, इथे दिवे लावून द्या.
चला आता ऑलमोस्ट सर्व रेडी आहे, लवकर लवकर करू आणि मग बाकीचे कामं करू. ताई रील्स पण बनवायचे आहे बरं. ए ताई रील्स पण बनवायचे आहेत.
ओके.
हां, तर सर्वजण रेडी आहेत. तनिष्काचे भाऊ पण रेडी आहेत, तिची बहीण पण रेडी आहे आणि ती <laughs> आणि तनिष्काचे मोठे पप्पा पण रेडी आहे.
तनिष्काची झोप राहिली म्हणा.
पण तनिष्का झोपलेली आहे म्हणून मग आम्ही थांबलो सर्वजण. बघा एका मुलीसाठी सर्वजण थांबलेले आहेत. नाही किती डिमांड आहे तनिष्काची पा बरं. नाही ताई मग छोट्या मुली असं आहे का?
ना शांत मुलगी येते म्हणून तिची डिमांड आहे.
ठीक आहे ठीक आहे. तर चला अगोदर इथे ताईनी पंचामृतमध्ये श्रीकृष्णाची आंघोळ केलेली आहे. आणखी गणेशजीची पण, म्हणजे जे आपली सुपारी असते ना गणपती सुपारीचा, त्याची पण आंघोळ करून घेतलेली आहे. मला सर्दी झालेली आहे. इकडे संध्याकाळच्या वेळेसच थंडी पडते माहित आहे, दिवसभर गरम वातावरण चालू असतं, संध्याकाळी थंडी. चला आता नवीन कपडे श्रीकृष्णाला घालण्यात येत आहेत. ओके वाव. तिथे हे का आपली टाचणी वगैरे आहे का तिथे लावून दे. हा पिनअप कर दिला. तुझ्या इथला गणपती म्हणत आहे श्रीकृष्ण खूप छान आहे माहिती आहे, मस्त भरलेला आहे.
आवडते.
म्हणजे डिझाईन आहे अशी मस्त तिच्यावर.
यावेळेस असेच कपडे घेतले, नेहमी नेहमी तसे घेतले असं.
हा काही वेगळे कपडे, वाव छान वाटत आहे.
ब्राह्मण नवरदेव आहे यावेळेस.
आ
त्यावेळेस ब्राह्मण नवरदेव आहे.
ब्राह्मण बनले का? अरे बापरे, त्यांना कडे पण आणले का तू? चला मग करा पूजा लवकर लवकर. काय म्हटलं?
अगं मी लवकरच करणार आहे म्हटलं, पण मुलगी तर उठायला.
हो ना, आता नाही तिची झोप झाल्याशिवाय काहीच नाही करू शकत आपण, कारण की नाही तर मग ते आणखीन चिडचिड करणार. म्हणून सर्व तयारी झालेली आहे. आता तुळशीचे लग्न लावायचं आहे. जानू वर बघ, छान दिसत आहे तू. हे केस असे करणं, वर बघ ना माझ्याकडे,
झालं. अगे बाबा.
छान दिसत आहे. चलो आहा <laughs> चलो दुपट्टा कोण पकडेगा? मी पकडू?
धनराज मेरे दोस्त,
आजा तू मन, आजा मेरे दोस्त.
धनराज पकड बेटा.
हा आहे श्रवणचा बेस्ट फ्रेंड धनराज. धनराज नाव कसं आहे एकदम धनावरचा राजा <laughs> है ना,
धनों का राजा.
बंद करायचं.
धन का राजा.
घे बेटा. बंद कर रे इकडे. ये चुटकी बंद कर ठीक.
हिचं पण नाव चुटकी आहे आणि आमची पण चुटकी आहे, है ना जानू?
जाओ. गजमुख.
गजमुखम
मोरेश्वर थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितं गण मंगल वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे करावी उभी वाचन ते बहुगलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
दृष्ट दृष्ट वधूवरा झाले, तुळशीचं लग्न झालेलं आहे. चला तर मग आता तुळशीचं लग्न लावून झालेलं आहे, फक्त आता आरती राहिली करायची, तर आम्ही आरती करू. तनू उठली का? नाही ना? चला, तनिष्काची झोप होत आहे, कारण की लवकर आटपत आहे आम्ही, ती उठायच्या अगोदरच, नाहीतर मग ती काहीच नाही करू देणार. तर चला आता आरती करून घेऊ. हो.
सर बेटा.
काय झालं तनिष्काला?
ओवाळ.
काय झालं?
तिचे कपडे चेंज केले.
कारण की खूप तिला वेगळं वाटतं.
अच्छा.
हा, चला आता तनिष्का ओवाळणार आहे.
चला ओढा बस. अरे बापरे,
अरे बापरे,
दक्षू हाय बोलो, हाय.
एक जण या इकडनं आता, मॅनेजर, तनिष्काचे मॅनेजर या इकडं. हा, आपल्या हा, हे इकड बघ. हा, हे इकडे इकडे, जे जे करायचं.
हा हो, शाहू दादाला ओवाळा.
अंग्रेज वो ही घे, वो.
अंग्रेज आहे तो, अंग्रेज.
<laughs> अंग्रेज.
ये.
समोर आहे बेटा दक्ष. अंग्रेज अंग्रेज. मस्त छान.
किसके हाथ से? वो क्या इतनी बड़ी है क्या?
अरे उसका हाथ पकड़.
उसका हाथ पकड़ के. अभी आप इतने बड़े हो गए तो हाथ पकड़ के नहीं लगाते, वो मानेगी क्या?
काही नाही, काही
पडून ताई ताई.
हा, आपल्याला जे जे करायचं.
हात सांभाळू ना, हात वात मारून दे बातीवर.
हे असं बघा, पकडत
पेढा खायचा तिला, पेढा. पुढे पुढे तिला पेढा पाहिजे.
केळ्यावर हात ठेवलाय.
हा.
तिच्या तोंडात टाक पहिले. Very good.
घाल फुट.
त्याला वाटलं अर्धा देते की पुरा देते.
अरे हे राहतच ना, कसं रे बाई?
ते सोन्याची अंगठी घ्यायचं तिच्या.
सोन्याची अंगठी ओढली. आता हे तनुच्या याच्यामध्ये सर्व राहून राहिलं. Very good. हात लाव असं, हात लाव असं. आता ते
तो मस्त.
बसलेलाच क्यूट दिसून राहिलाय.
हा.
याची झाली का ओढणी?
नाही, आता आहे ना.
छोटी आहे म्हणा मी.
छोटी आहे, पाय नको लागू.
नवीन ड्रेस घातला का रे? तू आली का परी? तर परी बनून आली आहे.
समोर सरका दादा.
खाली मान करा दादा, दादा. हा. म्हणजे खुश असं करायला लागते, पेढा खाऊ.
दक्षू.
पेढा खाऊ चांगलं.
Energy drink.
Energy drink. आता केळं, आता केळाला असा हात लाव बेटा.
मम्मीच्या हातावर हात लाव.
हा, असा हात लावून दे.
खड्ड्यात पॅक कर.
हा, देते तुला, देते मी तुला, देते मी तुला.
ठेवा ना मस्त खड्ड्यात.
हे असं असते लहान मुलं असलं की. हा, आता आता आरतीचं ताट पकड.
आरती. आरतीला हात लावायचे बेटा.
असं, हा हा.
तुझ्या मम्मीचं ताटच एवढं भारी आहे की काय.
केळाले हात लावायला
हा हा हा.
अरे नाही नाही बिल्लो.
हा हा, दे ना पेढा.
पेढा दे पेढा.
पेढा पेढा चालू चालू आमचं हा, चला द्या ते.
तुला पेढा पाहिजे. दादाला पेढा चारायचा आहे.
अरे दादा, पेढा चालू चालू बेटा, असं कसं
अथर्वच्या तोंडात येते.
खाली कोका नाही, त्याच्यामध्ये आहे.
चल हे घे बेटा.
जानू.
हा, काही नाही काही नाही.
हे घे. घ्या दादा. हा.
दे मावशी.
आण माझी.
चला, रुको ना, चलो गिफ्ट घे तुझा, गिफ्ट घे.
रुको ना, 2 मिनिट रुको.
थांब थांब, बस.
अरे रुको ना आंटी, रुको निकले बोल रही है.
नाही देत.
बस. इकडे इकडे बस.
गिफ्ट नाही देत मग.
नाही देत ना?
नाही, आम्ही पाहिजे पाय, हेच आहे माझं.
5 मिनिट आहे बस.
हेच आहे माझं गिफ्ट.
पण या माझंच गिफ्ट आहे, देत नाही.
हा, चल वाचो. हा, हे माझं आहे.
घेऊन घे मग, चल.
हो म्हणते हो. चला, आपण दाखवूया आपण दादाचं गिफ्ट.
घेतलंय.
हा, दादानी हा ड्रेस आणलेला आहे.
वाव तनू.
छान मस्त. दादा अच्छा नसते करत नाही दादा.
हा, ए, हे बनाना घे. हा तुझाच आहे बनाना. हा बनाना तुझा. पुढच्या वर्षी येते ते बरोबर.
मस्तीचा नाही ओवाळलं का?
नाही.
ओवाळलं?
नाही ना, हिनं ओवाळलं नाही ना.
हे पहिले हे मोठी होती ना.
काय यार.
लहान पहिले तो बसला ना, मग लाईनीने ओढणार का?
अच्छा.
पहिले लहान मान लागते.
तिले पहिले पेढा.
पेढा चाला दिली, पेढा चालला की तिथं व्यवस्थित होते.
झाला आता.
हा, झालं एनर्जी रे. पेढा चालू दे दादाला.
बेटा.
ते झालं.
पण
इधर इधर इधर.
दादा द्यायचा.
दादा. हा, चला चला, झालं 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 झालं.
आता दादा लो नाही
अंगठी तिथेच आहे ना ठेवलेली? हा हा.
कपडे काय पाहायचे?
आता हे केळं घ्या हातात. दोन हातात. ओवाळ दादा.
केळं भारी झाली काय?
ती पाहा लागतात, मेहनत आहे.
मेहनत आहे डीमार्ट मध्ये पण.
आता हात
पाहायला
फळाची प्लेट.
चला आता पाय पडा.
लाग दादाच्या.
हा, पाय नको.
अय दादा, मोठा आहे तू.
काय पोरी पाय लागत ते?
अरे बापरे, गिफ्ट. चलो ओपन कर.
ताई, मोठा असो किंवा लहान असो, बहिणीचेच पाया पडा असते. आमच्याकडे पडत नाही काही.
कुठं चालली तू?
मी ना खाली लग्न.
अच्छा, बाय. तिचं रुमाल घेऊन जाशील. ठीक आहे, बघू. ओहो बापरे, तुझं गिफ्ट श्रवण दादाकडनं. अथर्व दादांनी तनूला दिलं आणि मोठ्या दादांनी जानूला दिलं. खूप छान आहे गिफ्ट. आता कोण आहे? अथर्व, चल बस. आता जानू तुला ओवाळणार आहे.
आता दादा.
चलो. हा.
अक्षितला डोक्यात फेक ना. आता अंगठी घे अशी अशी. आता केळं.
दक्षू थांब, दक्षू.
आरती ओवाळ आरती.
दादा, मी पेढा काय?
थांब, ते तिचं होऊ दे ना, आपण नंतर.
ते नाही, तिकडचा डब्यामधला.
आणि पेढा चालला.
खाऊ काय?
जाय.
आता दादाला हे दे.
अरे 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 अरे.
चला तर मग फ्रेंड्स, आता भाऊबीजचा जो कार्यक्रम आहे हा झालेला आहे आणि तनिष्का इतकी रडत होती की आखरी ताईला तिला खाली घेऊन जावं लागलं, ती अजिबात राहत नव्हती. तर आता स्वयंपाक तर ऑलमोस्ट सर्व झालेला होता, फक्त पुऱ्या राहिल्या होत्या करायच्या. तर आम्ही कसं आहे पूजेच्या अगोदर की ओवाळणीच्या अगोदर, हां तर ओवाळणीच्या अगोदर आम्ही ना थोडंसं पुऱ्या बनवून घेतल्या होत्या, कारण की कसं आहे देवाला नैवेद्य दाखवायचा आहे तर त्याच्यासाठी. आणि कसं आता 9 वाजलेले आहेत तर बापूजींना लवकर कसं भूक लागते, तर त्याच्यामुळे आम्ही थोड्याशा पुऱ्या ना ह्या बनवून घेतल्या होत्या. आणि थोड्याशा जे पुऱ्या राहिल्या होत्या ना तर ते आता मी बनवून घेते. तर इथे बापूजीसाठी आणि अथर्वसाठी ताट वाढलेलं आहे, तर चला तुम्हाला मी दाखवते.
तर आज ताईंनी जेवणामध्ये बनवलेली आहे छोले पुरी, स्वीटमध्ये बनवलेली आहे बासुंदी आणि भात. तसं तर ताई म्हणत होती बा वडे भजे वगैरे बनवते आणि कुरड्या पण तळते, पण आम्हीच नाही म्हटलं, कारण की कसं आहे आता आधीसारखं कोणी ना वडे भजी खात नाही आणि कुरड्या पण खात नाही. तर म्हणून मग आम्ही ताईला म्हटलं की बा जास्त काही जेवण काही बनवू नको, फक्त सिंपल जेवण बनव. तर चला आता इथे सर्वजण आम्ही जेवण करायला बसलेलो आहो. चला आता मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला आता मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.